29 एप्रिल 2025 रोजी जी शिवजयंती झाली, या शिवजयंतीला प्रमुख पाहुणे म्हणून आपणास माननीय सरसेनापती प्रतापराव गुजर यांचे वंशज माननीय गुजर साहेब, त्याच पद्धतीने सरसेनापती हंबीरराव बाजी मोहिते यांचे वंशज माननीय मोहिते साहेब आणि स्वराज्याचा तिसरा डोळा बहिर्जी नाईक यांचे वंशज माननीय नाईक साहेब हे आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभले होते. तर प्रमुख पाहुण्यांचं स्वागत हे विश्व हिंदू परिषद इचलकरंजी यांच्या वतीने करण्यात आले. तर सदर हा कार्यक्रम माननीय प्रवीण सामंतदादा यांच्या घरी हा करण्यात आला. त्या ठिकाणी स्वागत, प्रमुख पाहुण्यांचं स्वागत, मान्यवरांना फेटा, नारळ, श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. तर या कार्यक्रमाप्रसंगी सर्व विश्व हिंदू परिषद इचलकरंजीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. सर्व पदाधिकाऱ्यांनी आपली ओळख आणि पाहुण्यांचा परिचय करून घेतला आणि सगळ्यांनी एकमेकांची ओळख आणि जे कार्य आपण करत आहे याची सगळ्यांनी एकमेकांनी ओळख करून दिली. त्यानंतर आपण पुढच्या जो कार्यक्रमाचं जे आपलं टाईम टेबल होतं त्या पद्धतीने पुढच्या कार्यक्रमासाठी आपण निघालो. तर सर्व पदाधिकारी आणि सर्व जे मान्यवर होते यांनी खूप असा वेळ काढून या शिवजयंतीच्या निमित्ताने आपला अमूल्य असा वेळ सर्वांनी वेळेत उपस्थित राहून हा अमूल्य आपला वेळ दिला, त्यामुळे कार्यक्रमाला खूप मोठी शोभा आली. तर चला, मान्यवरांनी इचलकरंजीतील भरपूर अशा परिसरामध्ये त्याच पद्धतीने चंद्र या गावामध्ये सुद्धा सर्व मान्यवरांना भेट दिली आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्यानंतर आपण पुढच्या कार्यक्रमाला पुढे आपण जात आहोत. तर चला.
इन्द्रं यमं मातरिश्वानमाहुः वेदान्तयोनिर्वचनीयमेकं यं ब्रह्मशब्देन विनिर्दिशन्ति शैवायमीशं शिव इत्यवोचन् विष्णुस्तवा विष्णुरिति स्तुवन्ति बुद्धस्तथार्हन्निति बौद्धजनाः सच्रियकालेति च सिद्धसङ्घ शास्त्रेति केचित् कतिचित् कुमारा स्वामीति मातेति पितेति भक्त्या यं प्रार्थयन्ते जगदीशतारं स एक एव प्रभुरद्वितीयः.
मंडित शस्त्रास्त्र राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस राजशिव छत्रपती शिवाजी महाराजांचा.